नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग चविष्ट असे पोहे मेथी कटलेट पाहणार आहोत. तर हे कटलेट खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त झालेले आहेत. अगदी पाहता क्षणी हे खावेसे वाटणारे कटलेट झालेले आहेत. वरनं कुरकुरीत व आतनं थोडेसे सॉफ्ट असे हे कटलेट झालेले आहेत आणि अगदी झटपट होणारे साधे आणि सोप्या पद्धतीने हे कटलेट केलेले आहेत. तर अजिबात वेळ न घालवता आपण हे कटलेट करायला घेऊयात. तर कटलेटसाठी या ठिकाणी आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि ह्या पोह्यामध्ये भरपूर पाणी घालून स्वच्छ हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे या पोह्यामध्ये जो काही धूळ व कचरा असेल तर तो निघून जाईल. आणि यामधलं आता आपण पाणी काढून घेऊयात आणि 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला पोहे भिजत ठेवायचे आहेत. आणि पोहे भिजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कारण या पेस्टमुळेच हे कटलेट खाण्यासाठी खूप छान लागतात. तर साधारण या पद्धतीने आपली ही पेस्ट झालेली आहे. तर ही पेस्ट काढून घेऊयात. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे मी अर्धी वाटी डाळ हरभऱ्याची भिजत घातलेली होती. तर 3 ते 4 तास ही डाळ भिजत घातलेली होती. तर डाळ देखील छान भिजलेली आहे. तर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची आपल्याला जाडसर असं पेस्ट तयार करायची आहे. आणि ह्याच डाळीमध्ये आपल्याला पुन्हा जे आपण पोहे भिजवलेले होते तर ते पोहे देखील घालून पुन्हा ह्याचं देखील वाटण तयार करायचं आहे. तर हे पोहे व डाळीचं वाटण आपलं या ठिकाणी झालेलं आहे. तर हे वाटण काढून घेऊयात आणि राहिलेले पोहे देखील पुन्हा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. तर यामध्ये देखील अजिबात पाणी न घालताच बारीक असे आपल्याला हे पोहेचे वाटण तयार करायचं आहे. तर या ठिकाणी आपले हे पोहे वाटून झालेले आहे आणि ह्या भांड्यामध्ये इथे मी अर्धी मेथीची पेंडी स्वच्छ निवडून बारीक कट करून आणि धुवून घेतलेले आहे. तर यामध्ये जे आपण पोहे व डाळीचं वाटण केलेलं होतं तर ते वाटण या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. आणि लसूण मिरचीची जी पेस्ट केलेली होती तर ती देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा व एक टोमॅटो देखील अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे. आणि या ठिकाणीच आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. आणि इथे मी एक छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून घेतलेला आहे, तर तो देखील घालायचा आहे. आणि चवीनुसार आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचं आहे आणि अगदी छोटे 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण भिजवलेले पोहे व डाळ वापरलेले असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाणी लागणार नाही आणि मेथी देखील आपण धुवून घेतलेले असल्यामुळे आपल्याला पाणी अजिबात लागणार नाही. तर हे मिश्रण थोडंसं ओलसरच आहे, तर हे कटलेट होणार नाही. तर या ठिकाणी आपल्याला पीठ लागेल. तर इथे मी बेसन पीठ घेत आहे. तर साधारण मी 2 चमचे बेसन पीठ या ठिकाणी घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी पीठ वापरू शकता. तर या ठिकाणी तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ देखील घालू शकता. तर एक मोठा चमचा या ठिकाणी आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला ह्या पिठाचा गोळा घेऊन याचा हातावरती आपल्याला हे कटलेट तयार करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी हात स्वच्छ धुवून हाताला पुन्हा तेल लावून हे कटलेट तयार करून घेत आहे. तर हे कटलेट तुम्ही छोटे किंवा मोठे देखील करू शकता. तर खूप जाड किंवा खूप पातळ आपल्याला हे कटलेट करायचे नाही आहेत. तर साधारण या पद्धतीने हे कटलेट करून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी हे कटलेट आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत, म्हणजे खाण्यासाठी ते छान कुरकुरीत लागतील. आणि मेथी असल्यामुळे हे कटलेट खरंच खूप कुरकुरीत आणि मस्त लागतात. तर आता या ठिकाणी आपले हे कटलेट तयार झालेले आहेत आणि गॅसवरती तेल देखील गरम करत ठेवलेले होते. तर आपले तेल देखील आता छान गरम झालेले आहे. तर आपण हे कटलेट घालून घेऊयात आणि ब्राऊन कलर येईपर्यंत दोन्ही साईडने आपल्याला कटलेट तळून घ्यायचे आहेत. आणि मीडियम गॅसवरतीच हे कटलेट ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत ते तळले जातील आणि व्यवस्थित कुरकुरीत हे कटलेट होतील. आणि रोज रोज मुलांना नाश्त्यासाठी पोहे उपमा देण्याऐवजी कधीतरी मेथी कटलेट देखील मुलांना करून दिले तर मुलं खूप आवडीने हे कटलेट खातील. खूप टेस्टी आणि मस्त कुरकुरीत असे हे कटलेट होतात. आणि टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा पाहुणे आल्यावर देखील आपण हे झटपट कटलेट करू शकतो, एवढे टेस्टी आणि मस्त असे कटलेट होतात. तर दोन्ही साईडने आता छानपैकी ह्या कटलेटला ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे कटलेट आपण काढून घेऊयात आणि राहिलेले कटलेट देखील या पद्धतीने तळून घेऊयात. आणि गरमागरम हे कटलेट तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तसे देखील खाण्यासाठी हे कटलेट खूप छान लागतात. आणि तुम्हाला जर हे झटपट होणारे पोहे मेथी कटलेट नक्कीच आवडले असतील तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.